नमस्कार शेतकरी मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजेच सोळा मे दोन हजार दर चोवीस रोजी आजचे चालू कांदा बाजार भाव त्याचबरोबर सोलापूर येथील आजची कांद्याची आवक ही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत सुरुवात करूया लासलगाव इथून लासलगाव येथे आतापर्यंत उन्हाळकांसाठी अंदाजे चाळीस नगांमधून आठ हजार क्विंटल आवक ही दाखल झाली आहे तर कमीत कमी सहाशे जास्तीत जास्त एकोणीसशे जा एकवीस तर सर्वसाधारण पंधराशे एकसष्ट रुपयेपर्यंत लासलगाव येथे आतापर्यंत आत्तापर्यंत बादर्भावही निघाले आहेत तर कालच्या बाजारभाव तुलनेत आज लासलगाव येथे सकाळ सत्रात सुधारणाही झालेली पाहावयास मिळत आहे तर सोलापूर येथे आज एकशे पंच्याहत्तर प्लस वाहनांची आवक सोला सोला ही सोलापूर येथे दाखल झाली आहे तर सोलापुरात आजही आवकेत थोडीशी वाढ झाली पाहावयास मिळत आहे तर हे होते लासलगाव तसेच सोलापूरचे आजची चालू कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद